नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत हिरवीगार खमंग अशी भरपूर लसूण घालून तयार केलेली मेथीची सुकी भाजी. या भाजीला आपण lasuni methi सुद्धा म्हणू शकतो. खरं तर मेथीची भाजी खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने तयार केली जाते, पण आज आपण अगदी सहज, सोपी आणि झटपट तयार होणारी अशी पद्धत वापरून ही भाजी तयार करणार आहोत. पद्धत जरी सोपी असली तरी भाजी मात्र चवीला रुचकर लागणार आहे. हिवाळा सुरू होताच बाजारामध्ये हिरवीगार लुसलुशीत सुंदर अशी भरपूर मेथीची भाजी यायला लागते. चवीला सुद्धा याच सीझनची भाजी छान लागते. तर ही एक जुडी आपण मेथीची भाजी घेतलेली आहे. तर ही लुसलुशीत आणि झुपकेदार अशी भाजी आहे. ही भाजी अशी निवडून घ्यायची, म्हणजे याचे फक्त पानं पानं न घेता आपल्याला थोडासा देठ सुद्धा घ्यायचा आहे. कोवळा असलेला देठ आपण इथे घेऊ शकतो, म्हणजे आपली भरपूर भाजी होते आणि देठाची भाजी चवीला पण छान लागते. तर अशा पद्धतीने आपण भाजी निवडून घेतली. आता ही भाजी स्वच्छ धुवून घेणार आहोत आपण. तर एका मोठ्या भांड्यामध्ये भाजी व्यवस्थित बुडेल इतपत पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये एक चमचाभर मीठ घातलं. हे मीठ व्यवस्थित विरघळवून घेऊया आणि आता यामध्ये ही भाजी निवडून घेतलेली व्यवस्थित बुडवून ठेवू आणि एक तुमच्याकडे वेळ असेल 5 मिनिट याला या मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचं असंच भिजवून. वेळ नसेल तर अगदी 2 मिनिट का असं पण ही भाजी आपण मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर आता हे मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून झाली की ही भाजी आपण काढून घेऊ. नंतर आपण वेगळ्या म्हणजे दुसऱ्या पाण्याने साध्या पाण्याने एकदा स्वच्छ धुवून घ्यायची. 2 वेळा भाजी धुवून झालेली आहे. आता आपण ही एका चाळणीवर अशी या पद्धतीने निथळत ठेवूया. ही भाजी निथळते तोपर्यंत आपण इतर तयारी करूया. आवश्यकतेप्रमाणे हिरव्या मिरच्या घ्यायच्या. तर इथं 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्यात मी. ह्या जरा खूप तिखटवाल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवश्यकतेप्रमाणे किती घ्यायच्या ते मिरच्या घेऊ शकता. या मिरच्यांच्या अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करायचे. हे तुकडे भाजीमध्ये खूप छान लागतात. या ठिकाणी तुम्ही या मिरच्यांचा ठेचा किंवा या मिरच्या ठेचून सुद्धा घेऊ शकता. मिरच्यांचे तुकडे करून झाले. आता इथं आपण भरपूर सारा लसूण घेतलाय. या भाजीला लसूण भरपूरच छान लागतो. तर हा गावरान आहे, याच्या कुड्या किंवा पाकळ्या छोट्या छोट्या आहेत. तुमच्याकडे जसा लसूण असेल तसा तुम्ही घेऊ शकता. तर मी लसूण सुद्धा असा या पद्धतीने या कट करून घेत आहे. तर तुम्हाला हा लसूण सुद्धा मिरच्यांप्रमाणे ठेचून घ्यायचा असेल तर तुम्ही ठेचून सुद्धा घेऊ शकता. आता लसूण सुद्धा आपला कट करून झालाय. हिरव्या मिरच्या आणि लसूण आपण कट करून घेतला. आता भाजी आपली निथळून झाली आहे. या भाजीतली भाजी आपण अशी मुठभर घ्यायची किंवा आपल्या त्या चॉपिंग बोर्डवर बसेल एवढी भाजी घ्यायची आणि आता आपण याला कट करून घेऊया. खूप बारीक कट करण्याची या ठिकाणी गरज नाही. हे बघा, अशा पद्धतीनं आपण भाजी कट करून घेऊ. आता इथं भाजी सुद्धा आपली कट झालेली आहे. भाजी कट करून झाली, लसण आपण चिरून घेतला, हिरवी मिरची सुद्धा चिरून घेतली. आता या व्यतिरिक्त आपल्याला थोडंसं शेंगदाण्याचं कूट पाहिजे. हे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे, जाडसर कूट केलेलं आहे. हे जाडसरच कूट या भाजीमध्ये छान लागतं.
तर आता आपण गॅसवरती कढई ठेवूया. कढई जाड बुडाची हवी आहे. त्यात थोडंसं तेल घालायचं, म्हणजे साधारण 2 चमचे तेल घातलं. यामध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी तयार करून घेऊया. अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी या ठिकाणी आपण घातली. जिरं मोहरी चांगली फुलली की यावर सुरुवातीला आपण हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया. व्यवस्थित परतून घेऊया. यावर थोडीसे मिरचीवर डाग येतात, म्हणजे ही मिरची थोडीशी पांढरट दिसायला लागते, तोपर्यंत आपण याला परतवू आणि यात लसणाचे तुकडे घालूया. आता लसण सुद्धा आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. खरपूस अशी फोडणी आपली तयार झाली पाहिजे. या फोडणीचा सुगंध घरभर पसरला पाहिजे. अशा पद्धतीची ही फोडणी तयार करायची, तरच आपली भाजी चवीला छान लागते. आता आपली फोडणी व्यवस्थित झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मिरचीचा कलर बदललाय, लसूण सुद्धा सोनेरी रंगावर खरपूस तळून झालेला आहे. आता यावर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली मेथीची भाजी घालायची आणि उलथण्याच्या दांडीने किंवा एखाद्या चमच्याने याला मिक्स करूया. फोडणीसोबत ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियमच असू द्यायची आणि ही भाजी आपल्याला चांगली परतून सुकेपर्यंत किंवा ही भाजीची क्वांटिटी कमी दिसेपर्यंत व्यवस्थित याला चमच्याने परतून घेऊया. एखादा मिनिटभर ही भाजी परतून झाली की आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. हा भाजीचा प्रकार अत्यंत सोपा आणि साधा आहे. अगदी काही मिनिटात ही भाजी तयार होते. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता भाजीला मीठ घालून याला थोडंसं मिक्स करून घेऊया. तर या मिठामुळे आणि ही भाजी मेथीचं जे पाणी होतं किंवा भाजी धुतल्यामुळे याला जे पाणी सुटतं ते हे बघा, ह्या अशा पद्धतीने यात पाणी दिसायला लागतं. आपण वरतून याला बिलकुल पाणी घातलेलं नाहीये. याला मिक्स करू. थोडंसं पाणी कमी होईपर्यंत याला झाकून ठेवू, म्हणजे पाण्यामुळे वाफ तयार होईल आणि भाजी आपली पटकन शिजते. तर अगदी 3 ते 4 मिनिट हे झाकण ठेवूया आणि आता आपली भाजी या ठिकाणी शिजलेली आहे. शेंगादाण्याचं कूट अगोदरच घालायचं नाहीये. आता व्यवस्थित भाजी परतून घेऊ. हे बघा, यातलं पाणी सुद्धा बऱ्यापैकी कमी झालंय. आता मात्र यात शेंगादाण्याचं कूट घालायचं आणि पुन्हा 1-2 मिनिट ही झाकून ठेवूया भाजी आपण. तर कूट आपण 2 किंवा 2.5 चमचे इथे घातलेला आहे. मिक्स करू आणि मंद गॅसवर याला एखाद मिनिटभर आपण याला वाफवून घेऊया. यामुळे यातलं कूट सुद्धा व्यवस्थित वाफेल आणि आपली भाजी चांगली शिजल्या जाईल. भाजी जरी आपण झाकून ठेवून वाफवली असली तरी याचा रंगामध्ये बिलकुल फरक पडलेला नाही. जशीच्या तशी हिरवीगार आपली भाजी दिसायला लागलेली आहे.
थंडीच्या दिवसात बाजरीच्या भाकरीबरोबर ही भाजी खूप छान लागते. मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी हे कॉम्बिनेशन खूप छान आहे. तर recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. recipe पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.